खुलताबाद तालुक्यातील खंडी पिंपळगाव येथील डोंगर परिसरात असलेल्या जागृत भेंडाळा मारुतीपर्यंतच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. वनविभाग अडकाठी करत असल्यानं सोमवारी शेकडो भाविक आणि ग्रामस्थ भेंडाळा मारुती कृती समितीचे खुलताबाद तहसील कार्यालयासमोर जोरदार असं निदर्शन. खाडी पिंपळगाव येथील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुतीपर्यंतच्या अस्तित्वातील वाहीवाटीचा रस्ता मोकळा करून देण्यासाठी खांडी पिंपळगाव, भांडेगाव, सुलतानपूर, वडोद, जाफरवाडी, गोळेगाव, गदाणा, घोडेगाव, ताजनापूर आणि सुलतानपूर परिसरातील शेकडो भाविकांनी भेंडाळा मारुती कृती समितीच्या प्रवीण इंगळे यांच्या नेतृत्वाखाली खुलताबाद तहसील कार्यालयासमोर जमा होऊन वनविभागाच्या आडमुठ्या धोरणाचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी आंदोलकांची भेट घेतली. त्यानंतर वनक्षेत्रपाल अण्णासाहेब पेहरकर व त्यांच्या कर्मचाऱ्यांना दालनात बोलावून वस्तुस्थिती समजून घेत त्यानंतर तहसीलदार कंकाळ आणि वनक्षेत्रपाल पेहरकर यांनी आंदोलकांशी पुन्हा चर्चा करत मंगळवारी वनविभाग प्रत्यक्ष या रस्त्यात भेट देऊन पाहणी करणार आहे. खाडी पिंपळगाव ते भेंडाळा मारुतीपर्यंतचा रस्ता अनेक वर्षांपासून या ठिकाणी श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असते, परंतु या रस्त्यावर बैलगाडीही जाऊ शकत नाही, इतका रस्ता खराब झाला होता. या ठिकाणच्या खराब रस्त्यांवर 4 दिवसापूर्वी मुरूम टाकण्याचं काम सुरू असतानाही वनविभागाने या रस्त्याचं काम बंद पाडल्यानं भाविकात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या आंदोलनात प्रवीण इंगळे, महेश उबाळे, दादासाहेब जाधव, अशोक उबाळे, पोपट चव्हाण, गोरख कोकणे, धनसिंग जोनवाल, अमोल होळकर, महेश महालकर, वर्धमान धुमाळ, ज्ञानेश्वर वाकळे, करण चव्हाण, विलास महालकर, मच्छिंद्र महालकर, राजू श्रीखंडे, कारभारी महालकर आदींसह शेकडो भाविक ग्रामस्थांची उपस्थिती होती. रामलाल निंबोरे, AINnews, Khultabad.